धर्माधर्मात जाती जातीत तेढ निर्माण करू नका असं सांगणाऱ्या अरविंद वैश्य याची भर दिवसा भर रस्त्यात पोलिसांसमोर धारदार हत्यारांनी हात छाटून व वार करून हत्या करण्यात आली. ही हत्या का दिसत नाही, या हत्येवर सगळे का गप्प आहेत, हाच प्रश्न आज आपण घेऊन आलोय. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. मुंबईतील धारावीमध्ये अरविंद वैश्य या तरुणाची भर दिवसा भर रस्त्यात हत्या झाल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. अल्लू आणि अरीफ अशी या जिहादी आरोपींची नाव आहेत. एवढंच नाही तर अंत्ययात्रेच्या वेळीही या जिहाद्यांनी कहर करीत अंत्ययात्रेवरच दगडफेक केली आहे. अनेक पोलीसही या दरम्यान जखमी झाले. भारतातील मुंबई शहरामधील धारावी या उपनगरामध्ये जर जिहादी एवढे माजलेले असतील तर उद्या उर्वरित भागातील हे जिहादी आपले हातपाय पसरत सर्वसामान्यांवर कडी केल्याशिवाय राहणार नाहीत. धारावीमध्ये या जिहाद्यांनी अवैध धंद्यांमध्ये आपलं बस्तान बसवलेच, त्याचप्रमाणे अवैध बांधकामही केलेली आहेत. आणि आता तर यांच्या विरोधात जर कोणी ब्रशब्द जरी काढला तरी ते पोलिसांसमोरही धारदार शस्त्राने हल्ला करून एखाद्याला भर दिवसा मुर्दा पाडतायत हे सिद्ध झालंय. यांना वेळीच जर आवरलं नाही तर मात्र हे धर्माच्या नावाखाली वरचढ होत समाजात नंगानाच केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं पण नक्की आहे. कारण कायदा सुव्यवस्था नावाची गोष्टच या जिहाद्यांना पटत नाहीये. अरविंद वैश्य हा निरपराध तरुण गेल्यामुळं त्याच्या कुटुंबावर तर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबई सारख्या ठिकाणी अख्खं कुटुंब त्याच्या जीवावरती जगत होतं. नोकरी करत अख्ख्या कुटुंबाला अरविंद वैश्य हा जगवत होता. पण आता त्याचं कुटुंब धारावी आणि परिसरामधील शांतता प्रिय म्हणून ओळखलं जात होतं. हे कधीच कुणाच्या वाटेला गेले नव्हते. आता त्याच्या आई वडिलांचा, बहिणीचा सांभाळ कोण करणार? उलट अंत्ययात्रेवर झालेल्या दगडफेक करणाऱ्या जिहाद्यांनी त्याच्या कुटुंबालाही धमक्या दिल्याचं समजतंय. त्यामुळे आता फक्त पोलिसांच्या आधारावर या कुटुंबाला पुढील दिवस जीवन जगावं लागणार एवढं मात्र नक्की. धर्मासाठी वाटेल ते करायला तयार होणाऱ्या या जिहाद्यांना वेळीच रोखा, अन्यथा प्रचंड अनर्थ होईल असा इशारा निलेश राणे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील दिलाय. त्यामुळे धुमसणाऱ्या धारावीला वाचवायचं असेल तर कायद्याचा धाक काय असतो ते वेळीच दाखवणं गरजेचं आहे. या जिहाद्यांना ज्या राजकीय नेत्यांचा पाठिंबा आहे त्यांनाही धडा शिकवला पाहिजे, तरच अशा गोष्टींना आळा देखील घालता येणार आहे. धारावीत अरविंद वैश्यची हत्या झाली त्यावर तुमचं काय मत आहे हे आजच Prime News च्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा व Prime News Vita या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.